थोडं रेडी का?
दादा, मागील सात दिवसापासून तुम्ही अतिवृष्टीसाठी फिरताय, सध्याची स्थिती काय वाटली तुम्हाला?
आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये परिस्थिती अतिवृष्टीमुळे अतिशय बिकट झालेली आहे. शेतकरी प्रचंड आर्थिक संकटामध्ये सापडला आहे. खास करून परांडा आणि भूम इथली परिस्थिती जास्त विदारक आहे आणि इतर तालुक्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. हे वास्तव आहे. काय पुढे?
आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, आंदोलन सुरू होतं, तिथे भेट दिली.
दादा, आंद आंदोलन सुरू आहे. तुम्ही आंदोलकांशी चर्चा केली आहे, अ, त्यात काय म्हणजे?
हां.
आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे आंदोलन चालू होतं आहे, एक मिनिट, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आंदोलन चालू आहे त्याच्या अनुषंगाने तिथे भेट दिली. महत्त्वाचं म्हणजे एक शेतकरी भगिनी झाडावरती चढलेल्या होत्या, तर त्यांना विषय समजून सांगितला, त्यांना विनंती केली, त्या खाली आल्या आणि मग नंतर परत एकदा आंदोलनकर्त्यांबरोबर चर्चा झाली. जिल्हाधिकारी, सी ओ, एस पी हे देखील त्या चर्चेच्या वेळेस होते आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या समजून घेऊन मी खरं तर एक एक मागणीच्या बद्दल त्यांना समजून सांगितलं. ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा अशी त्यांची पहिली मागणी होती. तर त्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यातच आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्टपणे सांगितलंय की टंचाई सदृश परिस्थिती, ज्याला आपण दुष्काळ एरवी म्हणतो, तेच सगळे निकष म्हणजे थोडक्यात ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करण्याच्या बाबतीत अंमलबजावणी करण्याचा त्यांनी शब्द दिला आणि त्याच्या माध्यमातून कर्जाचं पुनर्गठन असेल, शेतसारा माफीचा विषय असेल, शैक्षणिक शुल्क माफीचा विषय असेल, वीज बिलामध्ये सवलतीचा किंवा सूटचा विषय असेल, हे सगळे गोष्टी जी आरच्या माध्यमातून, शासन निर्णयाच्या माध्यमातून लवकरच उपलब्ध होतील. येणाऱ्या आठवड्यामध्ये जी काही मदत मिळणार आहे S D R F, N D R एफच्या निकषाच्या पेक्षा जास्त मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या मदतीच्या बाबतीत देखील पुढच्या आठवड्यामध्ये कदाचित सोमवारी मंगळवारी ते जाहीर होईल असं म्हणजे अशी आमची अपेक्षा आहे. तिसरा मुद्दा होता तो चाऱ्याच्या बाबतीमध्ये. आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून परांडा आणि भूममध्ये पन्नास टन चारा लागतोय, तर तो चारा जे तातडीने आणि दैनंदिन उपलब्ध व्हावा या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि त्याचं ते योग्य ते नियोजन करतायत. दुसरं, आपल्या जिल्ह्यामध्ये अतीव नुकसान ज्या कुटुंबांचं झालंय, म्हणजे खूप जास्त आर्थिक नुकसान झालंय, जसं काल आम्ही दातखिळे कुटुंबांना भूममध्ये भेटलो, त्यांची जवळजवळ पंधरा एकर जमीन पाण्याखाली होती, पाच एकर खरडून गेली आणि जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जनावरं मोठी आणि लहान त्यांची दगावली, वाहून गेली, म्हणजे चाळीस पन्नास लाखाचं त्यांचं नुकसान झालं. तर अशा कुटुंबाला देखील आम्ही आवर्जून आधी फोनवरती बोललो, नंतर मग जाऊन त्यांना धीर दिला आणि त्यांना सांगितलं की सरकार आपल्या बरोबर आहे, अनुदानाच्या बरोबरीने आपण आपल्या जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्याच्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या केंद्राच्या राज्याच्या योजना आहेत त्याचं कन्व्हर्जन्स करू आणि एकत्रित त्या योजनांचा लाभ आपल्याला मिळवून देऊ, अनुदान कर्ज मिळवून देऊ. C M E G P, P M E G पीमधनं त्यांना एक दवाखान्याचं हे औषधाचं दुकान त्यांना टाकायचं होतं, तर ती देखील मदत आम्ही प्राधान्याने करू असं सांगितलं. आणि याच पद्धतीने आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत <clears throat> त्यांची माहिती काढायला सांगितली. परत रिपीट होतो, अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत प्रत्येक तालुक्यातले त्याची माहिती तहसीलदारांना काढायला सांगितली. आणि या कुटुंबांना एक म्हणजे शासकीय अनुदान, दुसरं म्हणजे शासकीय योजना एकत्रित करून मदत आणि तिसरं म्हणजे क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत किंवा सी एस आर असेल त्या माध्यमातून मदत उपलब्ध करून द्यायचं आम्ही ठरवलं आहे. आणि शेवटचा मुद्दा तो म्हणजे पीक विम्याचा आहे. आपल्याला कल्पना आहे की अनुदान ही मदत असते आणि पीक विम्याची नुकसान भरपाई ही खरं तर आपल्याला जास्त महत्त्वाची असते, रक्कम मोठी असते. एवढं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्यानंतर स्वाभाविकच आहे की आपल्याला पीक विम्याची नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळायला हवी. नवीन निकषाप्रमाणे सरसकट मिळणार आहे, म्हणजे मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून उत्पन्न उत्पादन आपल्याला उपलब्ध होईल त्या उत्पादनाच्या आधारे सगळ्यांनाच समान मंडळामध्ये नुकसान भरपाई मिळणार आहे. पन्नास टक्के पीक कापणी प्रयोगावरती आहे आणि पन्नास टक्के उपग्रहाचे जे फोटो आहेत तंत्रज्ञानाचा वापर करून ठरलं जाणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या नुकसान भरपाईच्या बाबतीत देखील आपल्याला मोठा आर्थिक दिलासा मिळेल. शासनाची मदत आणि मग बाकी मी जे काही बोललो त्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत अतिशय ताकदीने पोचून त्यांना आर्थिक मदत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
पीक कर्जाबाबत सर नोटीस बँकाच्या नोटीस भेटतात शेतकऱ्यांना, ते पीक कर्ज माफ करा असं त्यांची मागणी आहे.
दादा,
त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की फक्त तीन महिने नोटिसा थांबवल्यात, त्याच्यानंतर त्यांना कर्ज फेडायचं आहे असा संभ्रम आहे. याच्या बाबतीत आपण काय बोलू इच्छित?
शेतकरी इतक्या प्रचंड अडचणीमध्ये आहे आणि आपलं सरकार अतिशय संवेदनशील आहे. मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची भूमिका स्पष्ट मांडली आहे की कर्जमाफी करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे, कधी करायचं ते आम्ही ठरवू. तुर्तास जे आहे ते आपल्याला स्पष्टपणे हे जाणवेल की कर्जाचं पुनर्गठन केलं जाईल आणि पुनर्गठनानंतर मग जितक्या लवकर होईल तेवढं कर्जमाफीचा विषय हाताळला जाईल. पण महत्त्वाचं हे आहे की पुनर्गठन केल्यामुळे शेतकरी काही थकबाकीदार राहणार नाही आणि त्याला कर्ज घेणं शक्य होईल. आपण आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत देखील विचार हा केलेला आहे की जसं नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही एम एस सी बँकेने चालवण्याच्या अनुषंगाने निर्णय झाला, तसाच निर्णय आपल्या बँकेबद्दलही व्हावा, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना कर्ज मिळायला मोठ्या प्रमाणात सुरुवात होईल. आणि एम एस सी बँकेकडे आता डिपॉझिट्स आणि पैसे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. थेट त्यांच्याबरोबर आपली जिल्हा मध्यवर्ती बँक संलग्न झाली तर आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळेल.
शेतकऱ्यांचं पीकच नाही शेतीत शेतीत आणि पीक कापणी प्रयोग होणार आहेत.
दादा, पीक विम्याचा ज
काय फॉर्म्युला काय आहे नेमका?
पीक कापणी प्रयोगाच्या बाबतीमध्ये काही निकष ठरलेले आहेत, कशा पद्धतीने करायचा, रॅन्डम पद्धतीने केलं जातं आणि त्या विषयामध्ये आपण बोलला ते खरं आहे. अनेक ठिकाणी पीकच नाही, म्हणजे तिथे पीक कापणी प्रयोगामध्ये निरंक लिहिणं खरं तर अपेक्षित आहे. आता त्या प्रक्रियेकडे खुद्द जिल्हाधिकारी आणि सर्व प्रशासन अतिशय बारकाईने बघतंय. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की जी वास्तववादी परिस्थिती आहे, विदारक परिस्थिती आहे, ज्याच्यामध्ये प्रचंड नुकसान झाले पिकाचं, ते पीक कापणी प्रयोगामध्ये रिफ्लेक्ट व्हायला हवं, या बाबतीत त्यांना बजावून सांगितलं जातं.
दादा, पीक पीक विम्याचा जो विषय आहे त्यात अ, चार ट्रिगर काढल्यामुळं अ, शेतकऱ्यांनी पीक विमाच भरलेला नाही, त्यामुळं त्याचा असा अ, खूप मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही आहे.
अ, दादा
आपली माहिती जी आहे ती थोडी सुधारतो मी. आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि ट्रिगरचा विषय जे लोक बोलतात त्यांना कदाचित हे माहिती नाही आहे की आत्ताच्या आपल्या परिस्थितीमध्ये ट्रिगर हा मुद्दा नाही आहे. कापणी प्रयोग आणि जे काही सॅटेलाईटचं इमेज आहे त्याच्यावरती आपल्याला पूर्ण नुकसान भरपाई मिळणार आहे आणि सलग सर्व जे काही त्या मंडळातले शेतकरी आहेत त्यांना सेम समान असं नुकसान भरपाई मिळणार आहे.
अ, दादा काल तुम्ही असं सांगितलं भूममध्ये की पूरग्रस्तांसाठी क्राऊड फंडिंग उभे करणार, ही नेमकी काय अ, संकल्प कल्पना आहे आणि ती काय अ, अ, मदत मिळणार आहे?
आपल्याला कल्पना आहे की सोशल मीडियामध्ये एखादी दुर्दैवी घटना घडल्यानंतर जर माहिती उपलब्ध झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे दानशूर आहेत ते मदत करण्यासाठी पुढे येतात, परंतु हे स्ट्रक्चर्ड नाही आहे, सगळ्यांनाच ते जमत नाही. त्यामुळे शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून या दुर्दैवी परिस्थितीमध्ये जे जास्त अडचणीत आलेत अशा शेतकऱ्यांची माहिती आपण उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून एखादी एन जी ओ असेल, एखादं फाउंडेशन असेल, काही सी एस आरमधनं मदत करायला तयार असतील तर त्यांना नेमकं कोणाला मदत करायची ते ठरवता येईल. समजा शंभर कुटुंब आहेत शेतकरी आणि मला समजा धाराशिव तालुक्यातल्या कुटुंबाला मदत करायची आहे, तर या क्राऊड फंडिंगच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून धाराशिव तालुक्यातले कोण कोण आहेत, भूममधले कोण आहेत, परंड्यामधले कोण आहेत, त्यांचं नेमकं काय नुकसान झालंय, त्यांना किती मदतीची गरज आहे, त्यापैकी किती आत्तापर्यंत मदत मिळाली आहे हे कळेल. त्यामुळे नेमकी थेट आपल्याला मदत करता येऊ शकेल आणि त्यामुळे बरेच लोक पुढे येतील अशी अपेक्षा आहे.
दादा, अ, बाधित बाधित शेतकरी
दादा, मुख्यमंत्री म्हणतात की ओला दुष्काळ हा नियमावलीमध्ये बसणारा न शब्द आहे, काय सांगता?
नाही, मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलं की ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग जरी शासन दरबारी नसला तरी टंचाई सदृश परिस्थिती हा शब्द आहे किंवा दुष्काळ सदृश परिस्थिती शब्द आहे. दुष्काळाच्या वेळेस जे काही निकष, जी काही सवलती दिल्या जातात त्या सगळ्या सवलती देण्याचं त्यांनी घोषणा केलेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे या आठवड्यात त्याच्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित होतील. दुष्काळामध्ये जी काही मदत मिळते ती पूर्ण मदत आपल्याला मिळेल.
दादा, बाधित शेतकऱ्यांची संख्या नेमकी किती आहे, बाधित क्षेत्र किती आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधेचं अ, सुविधांचं कितपत नुकसान झालेलं आहे, काय आकडेवारी आहे?
आता साधारण तीन लाख हेक्टर एवढं क्षेत्र आपल्याला बाधित दिसतंय. शेतकऱ्यांची संख्या एक्झॅक्ट मला आता नाही सांगता येणार, परंतु काल रात्रीपर्यंत जी काही माहिती संकलित झाली आहे त्याच्यावरून असं दिसतंय की आपल्या जिल्ह्यामध्ये तीन लाख हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रावरती मोठं नुकसान झालेलं आहे आणि तसा अहवाल राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे.
अ, पायाभूत सुविधांचं काय दादा? मग
पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये जे रस्ते, पूल वगैरे आहेत, साधारण तीन एकशे कोटीचं त्यांनी प्राथमिक अंदाज काढलाय.
हो. हो.
परंतु आता आपण खूप डिटेलमध्ये प्रत्येक गावातनं माहिती घ्यायचं ठरवलंय. टिस टाटा इन्स्टिट्यूट म्हणजे आपलं तुळजापूरचं जे कॅम्पस आहे तर टिसच्या लोकांना आपण आवर्जून विनंती केली आहे आणि गावोगावी जाऊन नेमकं पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान झालंय, मग ते फक्त रस्ते आणि नाल्या किंवा पूल हा नाही विषय, तर महावितरणचा विषय आहे, बंधारे आहेत, ह्या सगळ्याची माहिती आपण घेतोय आणि एकत्रित प्रस्ताव जो आहे तो सरकारकडे जाईल. त्यात जे तातडीने खास करून रस्त्यासाठी पैसे लागणार आहेत त्याचा प्रस्ताव सादर केलाय आणि डी पी सीमधनं आपल्या पंचवीस सव्वीसच्या डी पी सीमधनं तातडीने निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतही ठरलंय.
दादा, तुम्ही हे करताय पण आता शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, शेतकरी रस्त्यावर उतरतोय, आक्रमक होतोय, तुमची आमदार म्हणून आपण काय भूमिका असणार आहे पुढच्या?
माझी विनंती सगळ्यांना हीच आहे की नैसर्गिक आपत्ती ही आपत्ती असते, आणीबाणीची परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय, जो काही विषय आहे तो नीट समजून सांगतोय. शासनाने देखील जे तातडीने देणं शक्य आहे, तुम्हाला कल्पना आहे की एकशे नव्वद कोटीच्या आसपास रक्कम जी मंजूर झाली त्याचं वितरण चालू आहे. ज्यांच्या घरात पाणी गेलं त्यांना तातडीने दहा हजार देण्याची प्रक्रिया चालू आहे. ज्यांचे पशुधन दगावलंय त्यांना पैसे देण्याची प्रक्रिया आता चालू आहे. मध्ये अकाउंट होल्ड केले होते तर तातडीने प्रशासनाने त्या बाबतीत सक्त सूचना दिल्यात. जे काही कर्ज काय वसुलीचा विषय होता त्याबद्दल देखील अतिशय सक्त सूचना दिल्यात. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना विनंती हीच आहे की शासन प्रशासन पूर्ण ताकदीने सहकार्य करायचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे आणि येणाऱ्या आठवड्यात बऱ्यापैकी शासन निर्णय होतील आणि आपल्याला निश्चितपणे दिलासा मिळेल. आणि विनंती हीच आहे की खास करून आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत ज्यांचं अतीव नुकसान झालंय, खूप जास्त नुकसान झालंय, त्यांची यादी करून मी म्हटल्याप्रमाणे एकीकडे शासनाचं अनुदान, दुसरीकडे वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून दिलासा आणि तिसरीकडे एन जी ओज आणि इतरांकडनं क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून थेट आर्थिक मदत, ह्या तिन्ही गोष्टी करायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि विनंती हीच आहे की आपण थोडा धीर धरा, लवकरात लवकर पैसे आपल्याला कसे उपलब्ध होतील. चाऱ्याचा विषय आहे, रोज आपल्याला भूमपरांड्यात पन्नास टन चारा लागणार आहे. दैनंदिन चाऱ्याची आपण सोय आता करण्याचे सूचना दिल्यात. काही प्रमाणात शंभर दीडशे टन चाराही आलाय आणि जे लागेल, आता काल मी भूममध्ये होतो, मला सांगण्यात आलं की भांडी भांड्याची सेट्स लागणार आहेत, तर तिथले असिस्टंट कलेक्टरना आपण सांगितलं की किती कुठे पाहिजेत, आपण यादी द्या, त्याप्रमाणे लगेच आपण उपलब्ध करून देऊ.
जी गरज आहे, आपणही पत्रकार बांधव आहात, आपल्यालाही विनंती आहे की जिथे आपल्याला जाणवेल की एखाद्या गोष्टीची कमतरता आहे, एखादी अडचण आहे, एखादी तक्रार आहे, तर जरूर ती आपल्या आपण आमच्यापर्यंत पोहोचवा आणि प्रशासनाशी बोलून इतरांची मदत घेऊन आपण निश्चित ती दूर करू.
दादा, अ, पालकमंत्री पालक
दादा, बोरखेडा आणि पाडोळी या गावामध्ये आपण गेलो होतो. तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत मदत पोहोचत नाही. काय सांगाल?
मी माहिती घेईन, जर कुठली कुठली मदत पोचली नाही जर कळालं मला, म्हणजे समजा घरात पाणी गेलं आणि नाही पोचली, एखादं जनावर दगावलं आणि नाही पोचली, तर तातडीने आपण आदेश देऊ. बाकीची जी मदत आहे, ऑगस्टचे पैसे काही प्रमाणात आपले आलेत, सप्टेंबरचे आता येणं अपेक्षित आहे. आणि मला हेही सांगायचं आहे की ऑगस्टमध्ये नुकसानीची टक्केवारी क्षेत्राची कमी धरली होती. आता ज्यांना ऑगस्टमध्ये पैसे मिळाले त्यांना परत सप्टेंबरमध्ये मिळणार आहेत, सप्टेंबरचे पैसे अधिक मिळणार आहेत आणि निधी वाढल्यानंतर त्याचे वेगळे मिळणार आहेत. त्यामुळे संभ्रम काही निर्माण होऊ नये की आम्हाला खूप पैसे कमी मिळालेत. हा पहिला टप्पा होता, अजून एक दोन टप्पे बाकी आहेत.
दादा, अ, राजकीयदृष्ट्या पालकमंत्र्यांनी इथं अ, असणं अपेक्षित होतं. त्यांचा एकच दौरा झाला, नुकसान खूप मोठं झालं आहे. आणि दुसरीकडे प्रशासनाच्या वतीनं पालक सचिव यांचा एकही दौरा नाही की त्यांनी काय आढावा घेतल्याची माहिती आपल्याकडे आहे का? पालक सचिवांनी इथं असायला पाहिजे होतं.
नाही, पालकमंत्री महोदय तर रोजच आढावा घेत आहेत, त्या सूचना देत आहेत, त्यांच्या पद्धतीने ते मदत करतायत. पालक सचिवांच्या बाबतीमध्ये मी थोडी माहिती घेतो, पण प्रशासन जे आहे आपलं जिल्हा प्रशासन पूर्ण जमिनीवरती, आणि तुम्ही जर बघितलं खास करून आपले असिस्टंट कलेक्टर जे आहेत डोंगरे, त्यांनी केलेलं काम जे आहे ते खरं तर आपण समजून घ्यायला हवं. प्रशासनाचा एक प्रमुख म्हणून त्या भागात केलेलं काम आणि आपले जिल्हाधिकारी असतील, आपले इतर अधिकारी असतील, निश्चितपणे सगळेजण खूप जीव तोडून काम करतात.